देशाच्या काही भागांमध्ये मशिदीसमोरून हिंदूंची मिरवणूक निघाली तर तणाव निर्माण होत असतो. अशा भागात पोलिसांना मोठा फौजफाटा तैनात करावा लागतो. दोन्ही समाजांना शांतता राखण्याचं आवाहन करावं लागतं. पण गोव्याच्या एका भागात चक्क शिमगोत्सवाची मिरवणूक मशिदीपर्यंत जाते आणि तिथं मुस्लिम धर्मगुरू हिंदूंसाठी प्रार्थना करतात. आश्चर्य म्हणजे या ठिकाणी कसलाच police फौजफाटा ठेवावा लागत नाही. शिमगोत्सवात दोन्ही समाजातील लोक एकमेकांना शुभेच्छा देऊन होळी आनंदानं साजरी करतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घडवणाऱ्या याच शिमगोत्सवाचा हा खास डिजिटल वृत्तांत. उत्तर गोव्यातील डिचोली तालुक्यातील Surla हे गाव. याच गावात दरवर्षी शिमगोत्सवाची आगळी वेगळी परंपरा बघायला मिळते. या गावात 16व्या शतकात इब्राहिम आदिलशहानं बांधलेली एक पुरातन मशीद आहे. या मशिदीला Surla तारची मशीद या नावानं ओळखलं जातं. मशिदीच्या मागे नदीला लागून एक हजरत पीर साहेब दर्गा आहे. हा दर्गा नेमका कोणाचा आहे हे मात्र अद्याप कोणालाच ज्ञात नाहीये, पण मुस्लिम संतांची ती कबर आहे. या संतांवर गावातील श्री सिद्धेश्वर देवाचं विशेष प्रेम आहे. म्हणूनच दरवर्षी शिमगोत्सवाला श्री सिद्धेश्वराच्या देवळातून निघालेली मिरवणूक हजरत पीर साहेब दर्ग्यावर जाते. म्हणजे देव पीर हजरत साहेब यांना भेटण्यासाठी येतात. भगवी वस्त्र परिधान केलेले रोमटामेळ ढोल ताशाच्या गजरामध्ये या दर्ग्यावर जातात. तिथून पुढं मशिदीच्या पायथ्याशी जातात. तिथं मुस्लिम धर्मगुरू प्रार्थना करतात. या समारंभाला भोवर तालो असं म्हटलं जातं. हा समारंभ आटोपल्यानंतर देव पुन्हा मंदिरात परत येतात. अशा प्रकारे पोर्तुगीज काळाच्या आधीपासून ही परंपरा या गावात सुरू आहे. 5 दिवस चालणाऱ्या या शिमगोत्सवाची सांगता मशिदीच्या प्रांगणात केली जाते.
नमस्कार, हांव विष्णू उर्फ बाबलो नाटेकर आनी आमच्या ह्या Surla गांवचो परंपरागत असो पूर्वकालीन चालू आसलेलो आमचो शिगमोत्सव आनी ह्या शिगमोत्सवाच्या निमतान आमचे ज्येश्ठ आमचे भानदास सुनील नायक तेंच्यांनी सांगलें त्या प्रमाण पूर्व परंपरागत आमची एक परंपरा आसा की सिद्धेश्वर आमचो मल्लिकार्जून आनी पीर अशे ह्या हितूनसून हांगासर येयले आनी प्रत्येकाची जागा आपापली हांगा वेवस्थीत आपापलें स्थान दवरलें आनी वर्सांतसून एकदां ह्या सगळ्या देवांची भेट जावची आनी हिंदू मुस्लीम असलो कसलोच भेदभाव न दवरता आमचे सगळे परंपरागत अशे वेवसाय चालू उरच्या खातीर ही वर्सांतसून एकदां शिगमोत्सवाच्या निमतान सिद्धेश्वराचें रोमट हे हांगासर पिराचे भेटीक येता आनी ह्या पिराचे भेटीक येयल्या उपरांत सगळे गांवांतले बाल गोपाळ जनगोपाळ आनी आमचे मुस्लीम बांधव सुद्दां आतां तुमी तेंच्यांनी सांगलेल्या प्रमाणे सांगणें तेंचें आयकलें की तेंचें सुद्दां सांगणें सुद्दां एक हें आसा की सगळ्यांची परंपरा जी कितें पयलीं पासूनची चालू आसा ताका कसलोच भेदभाव न दवरता ही परंपरा शिगमोत्सवाच्या निमतान आमी एकत्र आसात आनी कसलोच भेदभाव न दवरता आमी हिंदू मुस्लीम सगळे जाण एक जावन एक परंपरा जी आसा ती एक जावची. तशेंच नवतरुण युवक जे आसात तांकां परंपरा ज्यो जर खबर नासलेल्यो आसात जाल्यार भानू सारकिल्ले किंवा हेचे जाणटे अशे खुबशे लोक आसात तेंचे कडसून जाणून घेवच्यो आनी ही पूर्व परंपरा अखंडीत चालू दवरची. कारण ह्या काळा पासून आतां ही कितक्या अनादी काळा पासून चालत येयल्ली ही परंपरा शिगमोत्सवाची, पीर दर्गा आनी सिद्धेश्वराचे रोमट ह्या भेटी घेवपाची परंपरा आनी ही परंपरा अशीच युवा वर्गान सुद्दां चालूच दवरची. आमी मोठ्या उमेदीन विविध वेशभुशा करता, विविध तरेचे हे घालता, एक मजा कसो रोमटामेळ आमचो आनी शिगम्याचो उत्सव आमी खेळयता आनी सगळ्यांचें मनोरंजन कशें आनी एक मोठो उमेदीचो असो पुर्वीच्या जाणट्यांनी घालून घातलेलो आमचो दीस, चला जाऊ चला जाऊ पिराचे भेटे आनी पीर भेटलो गे अर्दे वाटे अशें म्हणत आमचें शिगम्याचें रोमटामळ आयज हांगासर येयल्लें आसा आनी मोठ्या उमेदीन सगळे लोक हांगासर उपस्थीत जाल्ले आसा. सगळ्यांक ह्या हेचें स्वागत आनी ही परंपरा परंपरागत फुडें अशी चालू दवरची अशी मनोकामना व्यक्त करता.
म्हजें नांव भानुदास दत्ता सोमनायक, देवळवाड्यार रावता आनी हे शिमग्याच्या उत्सवाक जो आमचो अधिकार आसा तो आमी त्या पद्दतीन हांगासर हें करून दिल्लो आसा. म्हणजे आमकां हांगासून सिद्धेश्वराची हेका पिराक जागा दिल्ली आसा आनी पीर सिद्धेश्वराच्या उतरां हांगा बसलेलो आसा. तेन्ना ह्या निमतान आमी सगळे गांवचे लोक सगळे पिराचे भेटीक म्हणून हांगा येता आनी वार्षीक पद्दती प्रमाणे आमचें जें कितें चल्लां जाणटे घेवन येयल्या ते पद्दतीन हें फुडें चलता.
आमी सगळ्यांक एक welcome दिता आनी मुबारक बादूय दिता. आयचो म्हणजे दीस म्हणजे सगळें कितें सांगपाची गरज ना. आमी आज आयच्या दिसाक आमी कितें करता, एका मोठ्या आतुरतेन हे आमी भाव आमकां मेळटले म्हणून आमी तेजी वाट पळयत आसता. कित्याक आयच्या दिसा आमी सगळे एकमेक मेळटा, एकमेकाक मिठी मारता, गळे मेळटा, सगळें आमचें चालू आसता. आनी आमचे हो प्रोग्राम जो आसा न्हू आनी हे लोक जे आमकां येवन मेळटा न्हू, आमचे भाव, आमी ताका भावच म्हणटा, हिंदू म्हणना. ते प्रत्येक वर्सा अशें येवपाचें आनी फुडें सुद्दां अशेंच तेंच्यांनी येवन आमकां मेळचें म्हणून अशें आमी पिरा कडेन आनी सिद्धेश्वर देव आहा न्हू आमचो, तेंचे कडेन मागता. आमचे असोच प्रोग्राम चालू उरचो आनी आमच्या वर्सान वर्स अशें चालू आसचें. चला जावं चला जावं पिरा भेटे, पीर भेटला वाटे. हेजो अर्थ कितें जाणा तूं? पीर जो आसा न्हू, पीर आपले जे भक्त येता न्हू ताका मेळपाक लागून तो हांगा येयसर वाट पळयना, खास तो तांकां मेळपाक अर्दे वाट्याकूच वयता आनी तांकां घेवन येता तेंचो welcome करून. म्हणून ते चला जावं चला जावं पिरा भेटे पीर भेटला अर्दे वाटे. म्हणजे मेन म्हणल्यार पीर सुद्दां कितले प्रेम करता आपल्या भक्ताचेर हेजेर सिद्ध जाता. आनी अशें आमचो हो प्रोग्राम बरें असोच जावचो, आमचो प्रत्येक वर्सा असोच जावचो आनी हे तुमी सगळे येवन भाव आमकां मेळचे म्हणून आमची इच्छा.
صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين. بسم الله الرحمن الرحيم. ألف لام ميم ذلك الكتاب لا ريب فيه هدى للمتقين الذين يؤمنون بالغيب ويقيمون الصلاة ومما ينفقون والذين يؤمنون بما أنزل عليكم وأنزل من قبلك وبالآخرة هم أولئك على هدى من ربهم وأولئك هم المفلحون. إلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم. إن رحمة الله قريب من المحسنين. وما أرسلناك إلا رحمة للعالمين. ما كان محمدا أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبيين وكان الله بكل شيء عليم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على سيدنا شفيعنا حبيبنا الصلاة والسلام عليك يا رسول الله،
اللهم صل على سيدنا مولانا محمد وعلى سيدنا مولانا محمد وبارك وسلم. صلاة وسلام عليك يا رسول الله صلى الله وسلم.
عليك يا رسول الله صلى الله تعالى عليه وسلم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.